लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निफाड तालुक्यासह अन्य ठिकाणी 100% मतदान व्हावे यासाठी निफाड तहसील कार्यालयाच्या माध्यमातून ओझर ते पिंपळगाव बाईक रॅली काढून मतदान जनजागृती करण्यात आली. निफाड तालुक्यातील शासकीय अधिकाऱ्यांनी या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत मतदान जनजागृतीतून निर्भयपणे मतदानाचा संदेश दिला. निफाडच्या उपविभागीय अधिकारी हेमांगी पाटील यांनी बाईक रॅलीचे संचालन केले. बाईक रॅली ओझर येथील यात्रा मैदानापासून मार्गक्रमण करत HL township मार्गे टोल नाका येथे दाखल झाली. या ठिकाणी टोल प्रशासनाच्या वतीने फुलांचा वर्षाव करत रॅलीचे स्वागत करण्यात आले. ही रॅली पिंपळगाव बसवंत शहरातील चिंचखेड चौफुली, निफाड फाटा, रुचा हॉटेल मार्गे मार्गक्रमण करत उंबरखेड रोड जनता विद्यालयाकडून पिंपळगाव महाविद्यालयाच्या मैदानावर पोहोचली. तेथे उपस्थित मतदान करण्याची व करून घेण्याची शपथ घेतली. राष्ट्रगीताने रॅलीचा समारोप झाला. यावेळी तहसीलदार विशाल नाईकवाडे, गट विकास अधिकारी महेश पाटील, नायब तहसीलदार दीपाली खेडेकर, नायब तहसीलदार राहुल मुकालिक, नायब तहसीलदार सुजाता वायाळ, पोलीस निरीक्षक दुर्गेशजी तिवारी, तलाठी राकेश बच्छाव आदींसह शासकीय अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघ 2024 याकरता महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यात म्हणजे 20 मे रोजी निफाड मतदारसंघात मतदान होणार आहे. या संदर्भात जनजागृतीसाठी आम्ही विविध कार्यक्रम केलेले आहेत. जिथे वोटर टर्नआउट रेशो कमी आहे त्या एरियात आम्ही आज बाईक रॅली आयोजित केलेली आहे. या माध्यमातून सर्व निफाडकरांना मी आवाहन करते की 20 मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी घराच्या बाहेर पडावं आणि मतदान करावं. धन्यवाद. हेमांगी पाटील, उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, निफाड मतदारसंघ, निफाड.
आज 121 निफाड विधानसभा मतदारसंघाअंतर्गत 20 दिंडोरी लोकसभेसाठी 20 मे रोजी मतदान होणार असल्याकारणाने स्वीप प्रकल्पाअंतर्गत आज ओझर आणि पिंपळगाव दरम्यान बाईकची रॅली काढण्यात आलेली आहे. आपल्या निफाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी 50 टक्क्याहून कमी मतदानाची टक्केवारी आहे, त्या ठिकाणी माननीय प्रांत मॅडमच्या अध्यक्षतेखाली हा प्रकल्प आपण आयोजित केलेला आहे आणि मतदानामध्ये जनजागृती आपण करत आहोत.